मी व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करतो आणि मन मंदिराच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली. मन मंदिराच्या
महाराष्ट्र दिव्यांग कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचा,
उठ अपंगा जागा हो,
संघटनेचा जागा हो,
उठ अपंगा जागा हो,
संघटनेचा जागा हो. राष्ट्र परिवहन महामंडळाचा,
राज्य परिवहन महामंडळाचा,
महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र. चला सगळ्यांनी या आतमध्ये.
ताई ताई या साईडला प्लीज.
सन्माननीय दिलीप स्वामी साहेब यांचं आगमन वाहनामध्ये होईल. कृपया सर्वांना विनंती की आपण साहेबांचं टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
समोर लक्ष द्या ताई, ताई ताई प्लीज इकडे लक्ष द्या, इकडे इकडे. Thank you.
यांना विनंती करतो. त्यासोबत श्रीमती जयश्री चव्हाण, त्यासोबत प्रमुख पाहुणे या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहेत. सर्वांना विनंती की आपण दिव्यांग कर्मचारी सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी. सन्माननीय दिलीप स्वामी साहेब यांचा सत्कार आपल्या दिव्यांग कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आर आर पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो. यानंतर टाळ्याच्या गजरामध्ये साहेबांचा सत्कार या ठिकाणी आपण करायचा आहे. यानंतर यांचा देखील या ठिकाणी सत्कार होईल.
बघा इकडे सर.
त्यांचा सत्कार करण्यासाठी श्रीमती रुपाली गवळी मॅडम, जिल्हा बँकेचे सदस्य यांना विनंती.
इकडे बघा हो. अरे इकडे.
श्रीमती लड्डा मॅडम यांना विनंती की आपण श्रीमती सावळे मॅडम यांचा सत्कार करावा. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या हाकेला हो देणारे, सहकार्य करणारे असे आमचे जिल्हाध्यक्ष
समोर लक्ष, समोर लक्ष दादा.
बलाढ्य नेतृत्व असणारे आणि या संपूर्ण कार्यक्रमासाठी यानंतर आमच्या संघटनेच्या वतीने एक विशेष सत्कार.
Okay, thank you sir. एक मिनिट, समोर या, या कॅमेऱ्यात बघा, या कॅमेऱ्यात प्लीज.
आमच्या संघटनेची शान आदरणीय मोरे सर, जे की कलेक्टर साहेबांचे स्वीय सहाय्यक आहे आणि साहेबांच्या आदरणीय तालुकाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर, यानंतर सिल्लोडचे तालुकाध्यक्ष आदरणीय समोर या बरं सर्वांनी प्रेसमध्ये एक फोटो देऊया आपण शेवटचा.
समोर लक्ष ना, समोर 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 एक फोटोसाठी या कॅमेऱ्यात बघा.
अशोक काळे सर, गजानन देवकर सर, जगन्नाथ पाते, नरेंद्र थोरे आणि सोनवणे सर वैजापूर. मी या ठिकाणी आदरणीय तांदळे मॅडम प्रेम करून या ठिकाणी उपस्थित झाल्या. आदरणीय कुलकर्णीताई, आदरणीय पायकवान सर, यासाठी कायमस्वरूपी तत्पर असतो. आमचे गणेश पवार सर, संपूर्ण सर्व या इकडे या सर्वांनी वरती पण या, वरती वरती या काही. वरती या काही. गणेशराव काळे सर.
वेट वेट हा.
महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना शाखा छत्रपती संभाजीनगर या शाखेतर्फे दिव्यांग कर्मचाऱ्यांचा आज मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यामध्ये ही दिव्यांग कर्मचारी संघटना दिव्यांग कर्मचाऱ्यांचे पाल्य असतील, सेवानिवृत्त दिव्यांग कर्मचारी असतील, यांचा आज सत्कार करण्यात आला, त्यांचा सत्कार केला. फक्त सत्कारच कार्य संघटनेचं नाही, आमची दिव्यांग कर्मचारी संघटना ही बेरोजगार दिव्यांगांसाठी सुद्धा कार्यरत असते, सतत त्यांच्यासाठी सुद्धा झटत असते. एखादा दिव्यांग बेरोजगार त्याला कसं उद्योगाला लावता येईल हे सुद्धा आमच्या सगळ्या सदस्याच्या वर्गणीतून त्याला आम्ही एखादा रोजगार निर्माण करून देण्याचं कार्य सुद्धा दिव्यांग कर्मचारी संघटना ही करत असते. दिव्यांग कर्मचारी संघटनेत आज आमच्या संघटनेच्या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्य कार्य अधिकारी साहेब, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, तसेच डॉक्टर घाटी सुक्रे साहेब डीन, तसेच एस टी महामंडळ क्षीरसागर साहेब, त्यानंतर
जिल्हा परिषदेचे सीईओ.
प्राथमिक शिक्षण अधिकारी जयताई चव्हाण मॅडम जिल्हा परिषदच्या, अशा तांदळे मॅडम उपशिक्षण अधिकारी शिवसाहेब सांगितलं का शिवसाहेब, हे सगळ्यांनी आमच्या कार्यक्रमाला हाजरी लावली, आम्हाला प्रोत्साहन दिलं. त्यांचं सुद्धा मी जिल्हा अध्यक्ष तसेच विभागीय अध्यक्ष या नात्याने त्यांचा सुद्धा आपल्यासमोर मी आभार मानतो. आमची ही संघटना सगळ्या दिव्यांगांना कसं न्याय मिळवून देईल यासाठी रात्र दिवस झटत असते, कार्य करत असते. रात्र दिवस कार्य एकच ध्येय संघटनेचं आहे, दिव्यांगांना न्याय मिळवून देणे, शासनाच्या विविध योजना दिव्यांगांपर्यंत पोहोचवणे, असे विविध कार्यक्रम घेऊन आम्ही त्या योजना दिव्यांगापर्यंत पोहोचण्याचं कार्य महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना करत असते. मी आर आर पाटील, महाराष्ट्र राज्याचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष तसेच जिल्हा अध्यक्ष दिव्यांग कर्मचारी संघटना छत्रपती संभाजीनगर.
संघटनेचे किती
नाही नाही बेरोजगार मी सांगितलं ना सर, पहिलं सांगितलं, बेरोजगारसाठी सुद्धा मी कार्य आम्ही कार्य करत असतो.
संघटनेचे किती पदाधिकारी आणि के- सदस्य किती आहेत?
आमच्या संघटनेचे जवळजवळ सातशेच्या पुढे सदस्य आहेत आणि त्याच्यापैकी आज सुद्धा चारशेच्या पुढे सदस्य या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
अच्छा, जिल्हाधिकाऱ्यांनी काय अ, भाषणामध्ये काय आश्वासन व
हो, जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासित केले, दिव्यांगाच्या पदोन्नती असेल, दिव्यांगाच्या ज्या योजना असतील, दिव्यांग भावनासाठी, दिव्यांगाची संघटनेच्या कार्यालयासाठी खोली उपलब्ध करून देणे, अशा विविध आश्वासनं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा मनसपासून आभार मानतो.
आज कार्यशाळा पण घेण्यात आली. कार्य कार्यशाळेचं घेण्याचा उद्देश काय नेमका?
कार्यशाळा बी घेतली, कार्यशाळा आम्ही घेतली. कार्यशाळेमध्ये आम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये कार्यशाळा घेतली, त्या क्षेत्रामध्ये आम्ही दिव्यांगाचे जे विविध प्रश्न असतात त्यांची मांडणी केली. या ठिकाणी आम्ही काही पदाधिकाऱ्यांची निवड केली. या ठिकाणी नवीन जिल्हाध्यक्षांची सुद्धा निवड करण्यात आली. आज जिल्हाध्यक्ष मधून विजय शेळके यांचं नाव सुचवलं. सर्वानुमते एकमताने विजय शेळके यांना जिल्हा अध्यक्ष या पदावरती सर्वांनी नियुक्ती दिलेली आहे.
दिव्यांगासाठी एक वेगळं महामंडळ पण स्थापन केलंय, त्याचा काही फायदा झालाय का?
हो, दिव्यांगांसाठी बच्चू माननीय बच्चूभाऊ कडू माजी मंत्री यांच्या प्रयत्नाने दिव्यांग मंत्रालय स्थापन झालेले आहे. त्या मंत्रालयामधून विविध जी आर आमच्यासाठी निघत असतात, योजना निघत असतात आणि त्या योजनाचं पुढे काही दिव्यांग बेरोजगार दिव्यांग आहे त्यांच्यापर्यंत त्या पोचत नाही आणि त्या पोचवण्याचं कार्य आमची ही दिव्यांग कर्मचारी संघटना करत असते.
या निमित्ताने दिव्यांग बांधवांना काय आवाहन करणार?
मी या निमित्ताने दिव्यांग बांधवांना जे सवलतीपासून वंचित असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. ज्यांना बेरोजगार असतील, काही खाया प्यायला नसेल, जे फार आर्थिक अडचणीत असतील, ज्यांनी जरी संपर्क केला निश्चित आम्ही कर्मचारी संघटना, कारण आम्ही नोकरीवाले आहोत, त्यामुळे आम्ही त्यांना निश्चित मदत करू.
तर संपर्क करण्याकरता आपला संपर्क क्रमांक सांगा.
मी संपर्क क्रमांक सांगतो, माझा स्वतःचा नंबर देतो चौऱ्याण्णव एकवीस तीनशे एकशे एक्क्याण्णव. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये पंचवीस हजार प्रकारच्या संघटनेमध्ये सदस्य आहेत, ते सगळे दिवा बेरोजगार आहेत आणि त्यांच्या सगळ्यांकडे माझा नंबर आहे, याचाही मला सांगायला अभिमान वाटतो मॅडम.
चालेल.
विजय किसन शेळके या ठिकाणी जिल्हा सचिव म्हणून या महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटना मुंबई शाखेचा या ठिकाणी जिल्हा शाखेचा जिल्हा सचिव म्हणून या ठिकाणी मी कार्यरत आहे.
जरा बाकी कृपया करून मध्ये बसा, मध्ये खाली दिसू राहिलं.
आणि आम्ही या ठिकाणी दरवर्षी गेल्या दहा ते वीस वर्षापासून संघटना स्थापन झालेल्या दोन हजार पाचपासून या कार्यक्रमाची रूपरेषा आमची दरवर्षी याच पद्धतीनं अतिशय उत्साहामध्ये असते.
या दादा.
आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी, त्यांच्या अडचणीवर करणारी मात आणि त्यांना निर्भय बनवण्यासाठी संघटन हे आमचं या ठिकाणी मजबूत आहे. या सर्व संघटनेच्या सर्व दिव्यांग बांधवांना न्याय देण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी सज्ज असतो. त्यामध्ये दिव्यांगांचं आरोग्य शिबिर असेल, दिव्यांगांना साहित्य वाटप असेल, दिव्यांगांना वाहन भत्ता असेल, सहाय्यक तंत्रज्ञान असेल, हे संपूर्ण आम्ही या ठिकाणी देतो. दिव्यांगांना शासनाने आणि आदरणीय बच्चू भाऊंच्या नेतृत्वामध्ये साहेबांनी जे जे उपक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत दिव्यांगांच्या सहानुभूतीसाठी, दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळा पाच दोन हजार नऊ या संपूर्ण अधिनियमाचा पुरेपूर या ठिकाणी अवलंब जिल्हा शाखा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करते. सर्व दिव्यांगांचा या ठिकाणी सेवानिवृत्त दिव्यांग असेल, दिव्यांगांचे पाल्य असेल, गुणवंत त्यांचा सत्कार असेल, गुणवंत कर्मचारी सत्कार असेल आणि सर्व शासकीय अधिकारी माननीय कलेक्टर साहेब, विभागीय आयुक्त साहेब, संपूर्ण प्रशासकीय अधिकारी आमच्या कार्यक्रमासाठी दरवर्षी उपस्थित असतात. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि सर्व दिव्यांग कर्मचारी सुद्धा अतिशय उत्साहाने या ठिकाणी उपस्थित असतात. आमच्या हाल अपेष्टा या आम्हालाच माहिती आहे, तरी पण आमचे दिव्यांग बांधव या ठिकाणी प्रत्येक समस्येवर प्रतिकूल प्रत्येक समस्येला बाजूला सारून या कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात आणि आमचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आम्ही संपन्न करत असतो.
सर, आता शासनाने दिव्यांगासाठी वेगळं महामंडळ स्थापन केलंय, त्याचा काही फायदा झालाय का?
दिव्यांग महामंडळ स्थापन हे आमच्या गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यांसाठी लागू पडत नाही. आम्ही पगारी असल्यामुळे आम्हाला ते लागू पडत नाही. परंतु जे सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग आहे, जे की संभाजीनगरमध्ये एक हजार ते दोन हजाराच्या पुढे संख्या त्यांची आहे, त्यांच्यासाठी ते अपंग महामंडळाचा जो निधी असतो त्यांच्यासाठी स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा, या ठिकाणी त्यांना काहीतरी पोटाची रोजीरोटी मिळावी, हे आमचे दिव्यांग बांधव ज्यांना दिसत नाही त्यांच्यासाठी हा उपक्रम या ठिकाणी असतो. आम्ही त्याच पद्धतीनं महामंडळाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवून त्यांना एक साकडं घालत असतो की भाऊ, आमच्या ह्या दिव्यांग खरोखर जे दिव्यांग आहेत, ज्यांना गरज आहे, हे आमचे असे अंध दिव्यांग आहेत, त्यांच्यासाठी या ठिकाणी तुम्ही जे योगदान या ठिकाणी गव्हर्नमेंट देतं त्यांच्यापर्यंत जाऊ देण्याचा प्रयत्न करावा, अशी आम्ही कायमस्वरूपी त्यांना विनंती करत असतो.
आज किती कर्मचाऱ्यांचा सत्कार होणार?
आज आमच्याकडे सदोतीस कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार आणि गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मागच्या वर्षी जास्त होतं, यावेळेला आचारसंहिता आणि राजकीय निवडणूक असल्याकारणानं आम्हाला जास्त वेळ मिळाला नाही, त्यामुळे आम्ही थोडासा आटोपता कार्यक्रम घेतला, तरीही प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
पुरस्काराचं स्वरूप काय राहणार आहे?
पुरस्काराचं स्वरूप आम्ही त्या ठिकाणी त्यांना एक सुंदरशी अशी ट्रॉफी या ठिकाणी देतो, शाल देत असतो, एक बुके देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान आमच्या वतीने केला जातो.
या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
आम्ही दिव्यांग कर्मचाऱ्यांना हे आवाहन करतो, आपण निर्भय बना, आपण बिनधास्त आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या आपल्या कार्याचा ठसा उमटवा. तुमच्यासाठी कायमस्वरूपी संघटन पाठीशी सक्षमपणे उभा आहे. तुमच्या निर्भयपणालाच आमची साथ आहे. दिव्यांग कर्मचारी संघटना ही शासनमान्य संघटना आहे, आपल्याच पाठीशी कायम असते, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहायचं आहे.
आपलं नाव?
मी विजय शेळके, जिल्हा सचिव, दिव्यांग संघटना, छत्रपती संभाजीनगर.
चालेल, धन्यवाद सर.